म्हणून आज आपल्याला सांगतोय जबाबदारीपूर्वक, देशाच्या जनतेने ज्यावेळेस निर्णय घेतला की पुन्हा देशाचं प्रधानमंत्री मोदी साहेबांना करायचं, त्यावेळेस आपण एक गोष्ट निश्चितपणाने केली पाहिजे. आज इथं आलो, मला माहिती आहे या परिसरामध्ये अनेकदा स्वर्गीय मुंडे साहेब येऊन गेले. आज मी बीडची लोकसभा माझी बहीण लढती आहे, पंकजाताई तिथं उभ्या आहेत. मला अभिमान वाटतो माझ्या नेत्याचा, दादांचा सांगायला. मला माहिती आहे माझं आणि घड्याळाचं अतिशय चांगलं नातं आहे, त्यामुळे पुन्हा पुन्हा मला वेळेच भान डाकून वेळ घालवू नका एवढीच विनंती आहे. मला अभिमान आहे माझ्या नेत्याचा की इकडे सुनेत्राताई उभ्या असताना सुद्धा, महाराष्ट्रामध्ये लोकसभेची सगळी जबाबदारी असताना सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये रोज पंधरा जणांना तरी अजित दादा फोन करून सांगतायत की कसल्याही परिस्थितीत ऐतिहासिक मतानं पंकजाताई निवडून आल्या पाहिजे. ही काळजी आहे. दादा दादा इथं राहून इथले परिस्थिती बघून जर त्या ठिकाणी बीडची सुद्धा काळजी घेतायत तर माझी सुद्धा जिम्मेदारी बनती तिथून मी इथं येऊन तुम्हाला हात जोडून नतमस्तक होऊन सुनेत्राताई अजित दादा पवारांसाठी आपण घड्याळाच्या समोरचं बटन दाबून ऐतिहासिक विजय करून द्या. जगात त्या दिवशी दोनच बातम्या चालल्या पाहिजेत की तिसऱ्यांदा मोदी देशाचे प्रधानमंत्री झाले आणि बारामतीच्या खासदार सुनेत्राताई अजितदादा पवार झाल्या. ही एवढीच बातमी दिवसभर चालली पाहिजे, हीच विनंती करतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.